Hello everyone, my Marathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, रोज आपण वेगवेगळे शब्द आणि त्याचे अर्थ बघत आहोत. त्याचप्रमाणे त्याचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द उदाहरणासह बघत आहोत. असेच काही नवीन शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द आज मी परत तुमच्यासाठी घेऊन आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या सिरीजचा चाळीसावा दिवस आहे मित्रांनो. ज्यांनी मागचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी मागचे व्हिडिओ नक्की बघा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे ग्रो, म्हणजे वाढणे, उगवणे किंवा प्रगती करणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. इन्क्रीज म्हणजे वाढवणे, तुम्ही काहीतरी अधिक करणे किंवा वाढवणे. दुसरा शब्द एक्सपांड म्हणजे विस्तृत करणे, वाढवणे किंवा वाढवून अधिक जागा मिळवणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. श्रिंक म्हणजे कमी होणे किंवा छोटे होणे. दुसरा शब्द डिक्लाइन म्हणजे घट होणे, वाढीऐवजी कमी होणे. याचेच उदाहरण बघूया. The plants grow quickly in the summer. गरमीमध्ये झाडे लवकर वाढतात. नेक्स्ट वर्ड गल्फ म्हणजे समुद्रधुनी, अंतर किंवा फरक. याचे समानार्थी शब्द बघूया. चेस्म म्हणजे दरी, खूप मोठा आणि खोल अंतर. दुसरा शब्द गॅप म्हणजे अंतर, दोन गोष्टींमध्ये असलेला फरक. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. कनेक्शन म्हणजे दोन गोष्टींमधील संबंध किंवा जोडणी. दुसरा शब्द युनिटी म्हणजे एकता, दोन गोष्टी एकत्र असणे किंवा समान असणे. याचे उदाहरण बघूया. There is a huge gulf between the two countries' economies. दोन देशांच्या अर्थव्यवस्थांमध्ये मोठा फरक आहे. नेक्स्ट वन हार्मफुल म्हणजे हानिकारक किंवा घातक. याचे समानार्थी शब्द बघूया. इंजुरियस म्हणजे जखमी करणारा, जे शरीराला किंवा आरोग्याला हानी पोहोचवते. दुसरा शब्द डेंजरियस म्हणजे धोकादायक, जे धोक्याचे असते आणि हानी पोहोचवू शकते असे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. हार्मलेस म्हणजे निरुपद्रवी, जे काहीही हानी करणार नाही. बेनिफिशियल म्हणजे फायदेशीर, जे उपयोगी आणि चांगले असते.
याचेच उदाहरण बघूया. Smoking is harmful to your health. Cigarette ओढणे आपल्या आरोग्यास हानिकारक आहे. नेक्स्ट वन, हार्श म्हणजे कठोर, उग्र किंवा तीव्र. याचेच समानार्थी शब्द बघूया. सेव्हिअर म्हणजे कठोर, खूप कठोर किंवा गंभीर. दुसरा शब्द रफ म्हणजे उग्र, कठोर आणि अस्वस्थ करणारे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. जेंटल म्हणजे सौम्य, सहज आणि मृदू. दुसरा शब्द माइल्ड म्हणजे सौम्य, नम्र आणि सौम्य. याचेच उदाहरण, The teacher's harsh words made the student feel upset. शिक्षकांच्या कठोर शब्दांनी विद्यार्थ्याला दुःखी केले. नेक्स्ट वन, हेट्रेड म्हणजे द्वेष, शत्रुत्व किंवा घृणा. याचेच समानार्थी शब्द बघूया. लोदिंग म्हणजे द्वेष, विरुद्ध भावना किंवा तीव्र नापसंती. दुसरा शब्द अवर्जन म्हणजे घृणा, काहीतरी किंवा कोणीतरी नापसंत करणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. लव्ह म्हणजे प्रेम, सकारात्मक भावना आणि आकर्षण. दुसरा शब्द अफेक्शन म्हणजे प्रेम भावना, दुसऱ्याबद्दल स्नेह किंवा आदर. याचेच उदाहरण बघूया. The hatred between the two rival teams was evident during the match. दोन प्रतिस्पर्धी संघांमधील द्वेष मॅच दरम्यान स्पष्ट दिसला. तर हे होते आजचे पाच शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत नवीन व्हिडिओसोबत भेटूया. Keep practicing English. Bye.